मित्रांनो, फार्मसी पूर्ण झाल्यावरती ज्यावेळेस विद्यार्थी मेडिकल शॉपवरती प्रॅक्टिससाठी जातो किंवा अगदी फार्मसीला असल्यापासूनच त्यांच्या मनामध्ये एक भीती असते, डॉक्टरांचं हँडरायटिंग अर्थात डॉक्टरांचं हस्ताक्षर कसं ओळखायचं. अर्थात यावर येतात आणि त्या विनोद
विनोद देखील फार्मसिस्ट अर्थात
डॉक्टरांचे हँडरायटिंग ओळखणं हे खूप मोठं फार्मसिस्टसाठी दिव्य आहे. आणि अर्थात यावरती आता NMC अर्थात National Medical Commission अर्थात राष्ट्रीय वैद्यकीय आयोग यांनी सोल्युशन काढलेलं आहे. अर्थात जेव्हापासून हे डॉक्टर वैद्यकीय शिक्षण घेत आहेत तेव्हापासूनच त्यांच्या हँडरायटिंग वरती नियंत्रण ठेवलं जाणार आहे. आता एक उपसमिती बनवली जाणार आहे ज्या मार्फत या ठिकाणी डॉक्टरांचे हँडरायटिंग आहे त्यावरती नियंत्रण ठेवलं जाणार आहे. योग्य सुवाच्य जे वाचता येईल, वाचनीय हस्ताक्षर आहे त्या पद्धतीने हँडरायटिंग लिहिलं पाहिजे हे सांगितलेलं आहे. लक्षात ठेवा, हा केवळ विनोदाचा भाग नाहीये. औषध लिहित असताना एखादी चूक झाली तर त्या चुकीचा गंभीर परिणाम असा पाहायला मिळू शकतो की त्या ठिकाणी रुग्णाला चुकीचं औषध दिलं जाऊ शकतं. आणि या सगळ्या गोष्टीवरती नियंत्रण व्हावं यासाठी एक कायदा झालेला आहे की त्यामार्फत एक उपसमिती नेमली जाणार आहे आणि जे डॉक्टरांचं हँडरायटिंग आहे त्यावरती नियंत्रण ठेवलं जाणार आहे. लक्षात ठेवा, डॉक्टर लिहित असताना हे बऱ्याचदा औषधाचं ब्रँड नेम लिहित असतात, अर्थात जेनरिक नाव लिहित नाहीत की जे खूप मोठं आहे, ब्रँड नेम लिहितात, अगदी छोटंसं नाव आहे आणि ते लिहित असताना देखील अशा पद्धतीची दिरंगाई होत असेल किंवा सुरुवातीला व्यवस्थित लिहिले नंतर पुढे काही वाचता येत नाही, म्हणजे बऱ्याचदा फार्मसिस्टला सुरुवातीच्या अक्षरांवरून अंदाज लावावा लागतो कुठलं औषध लिहिलं असेल आणि यामुळे या ठिकाणी डिस्पेन्सिंग करत असताना एरर येऊ शकतात आणि याच गोष्टी टाळल्या जाव्या हा गंभीर विषय लक्षात घेऊन या ठिकाणी शासनानं हे नियम बनवलेले आहेत. आता ही बातमी आहे, त्याची लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्या बातमीला तुम्ही सविस्तर वाचा आणि तुमचे जे कोणी सर्व फार्मसिस्ट मित्र असतील, डॉक्टर असतील त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि या निर्णयाबाबत तुमचं काय मत आहे हे खाली आम्हाला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.